मालक राजा स्वतः येऊन पळतो आणि अश्वावरती त्याला बसवलंय. त्यावेळेस सुदामाला पाहिलं ना, तर देवाच्या डोळ्यामध्ये धारा लागल्या आहेत. स्वतः डोळ्यातल्या धारांनी, अश्रू नेत्रांनी त्या ठिकाणी त्या अश्रूंनी त्या सुदामाचे पाय धुतलेले.
और बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरणासों से श्याम ने धुलाए।
चरणासों से श्याम ने धुलाए, चरणासों से श्याम ने धुलाए, धुलाए, चरणासों से श्याम ने धुलाए.
न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, ये मेहमान कैसा करीब आ गया, आ गया है, वो देखा जमाए करीब आ गया है.
त्या सुदामाने सुशेलाने जे दिलेले मुठभर जे तांदूळ होते ना, आपल्या कमराला ती पोटली खोचल्याली होती. देवाने पाहिलं की सुदामाच्या जवळ काहीतरी आहे. सुदामा लपवत होता आणि ज्यावेळेस पाहिलं ना, तर त्याच्यामध्ये सुशीलाने दिलेले मूठभर ते तांदूळ होते. अरे, ज्या जगात त्या भगवंतानी जे चराचर निर्माण केलं, अन्न निर्माण केलं ना, त्या सुदामाच्या त्या पोह्याचा, त्या तांदूळाचा भगवंताने स्वीकार केला आणि भोजन केला. त्या देवाला काही कमी नाही, लक्षात घ्या. तो तुमचा भाव पाहत असतो. खाल्ल्याने काहीच लागत नाही त्याला, तो तृप्त झाला. म्हणून सुदामाचे पोहे आणि विदुराच्या कण्या ज्यावेळेस देवाला भोग दाखवतात ना, उपार दाखवतात ना, काहीच म्हणू नका, फक्त हे दोन चरित्र आठवा. देव तुमच्या उपाराचा स्वीकार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून असं म्हणतात की ज्यावेळेस आमच्या मैत्रीचा विषय निघतो ना, त्यावेळेस कृष्ण भगवंत द्वारकेचे राणे झाले, पण दरिद्री सुदामाला विसरले नाही, त्याला मैत्री म्हणतात, लक्षात घ्या.
सुदामा दरिद्री नव्हता. आम्हाला फक्त ही कथा पाहण्याची आणि ऐकण्याची सवय आहे. सुदामाला दारिद्र्य काल तर माहिती आहे का? तुम्ही कथा ऐकली असन, थंडी वाजली म्हणून चणे खाल्ले. नाही, तशी कथा नाही. ऐका, का चणे खाल्ले एकट्याने? सुदामाला कळत नव्हतं का? कधी उज्जैनला जा, संदीपाणींचा आश्रम आहे आजबी आणि महाकाळाचं मंदिर आहे समोर शंकराचं. त्या महाकाळाच्या मंदिरासमोर एक माई, एक भिकारी त्या ठिकाणी बसायची. तिला एका व्यक्तीने एक चणे मुठभर खाण्यासाठी दिले. तिने पुढेमध्ये बांधून आपल्या गाठोड्यामध्ये, पिशवीमध्ये ठेवले चणे. त्या ठिकाणी चोर आले आले आहेत, ती दर्शनासाठी जाते महाकाळाच्या. चोरांना वाटलं काही याच्यामध्ये पैसे असतील. त्या म्हातारीची पिशवी घेतली आणि चोर पळाले. दूर गेल्यानंतर समोरच संदीपाणींचा आश्रम होता. तिथं उचकून पाहिलं, काहीच तर नव्हतं. फाटके कपडे होते, चणे होते. रागाने घेतले आणि ती पुडी त्या ठिकाणी टाकून दिली. संदीपानांची जी पत्नी आहे ना, गुरुमाता कृष्ण भगवंताची, जिथं विद्याभ्यास केला सुदामाने आणि कृष्ण भगवंताने, ती पुडी उचलून घेतली, मुलांना देता येईल म्हणून सुरक्षित ठेवली. इकडे ती माई, ती म्हातारी दर्शन करून आले आले पाहते तर माझी पिशवी नाही, चिडली. लक्षात, गरीबाला तेवढंच तर असतं खायला. ते पाहून चिडल्याली, माझी कुणीतरी चोरी केली हो. राग आला आणि शाप दिला की ज्याने कुणी माझी चोरी केली ना, तोही माझ्यासारखा दरिद्री होईल. लक्षात घ्या, जो माझे चणे खाईल ना माझ्या पिशीतले, त्या भिकारी म्हातारीने. आता इकडे आश्रमामध्ये काम करण्यासाठी, सरपण आणण्यासाठी ज्यावेळेस कृष्ण भगवंतानी सुदामा जातात, गुरुमाईने ते चणे सुदामाच्या हातात दिले. लक्षात घ्या, ते चणे त्या भिकारणीचे. सुदामाला ज्ञान होतं, तो ब्रह्मवेत्ता होता. भागवत सांगतोय, मी नाही सांगत, त्याला ज्ञान होतं. पण हे चणे शाप दिलेला आहे की जो कुणी चणे खाईल ना, तो दरिद्री होईल, माझ्यासारखा भिकारी होईल. सुदामाला वाटलं माझा मित्र दरिद्री नाही झाला पाहिजे. मी दरिद्री जरी झालो तरी चालेल, पण माझा मित्र कान्हा दरिद्री नाही झाला पाहिजे. स्वतः ते चणे खाल्ले. लक्षात घ्या, स्वतः दरिद्री झाला त्याला मित्र म्हणतात. लक्षात घ्या, स्वतःच्या मित्रासाठी गरिबी स्वतः घेतलेली आहे सुदामाने. सुदामा दरिद्री नव्हता. लक्षात, म्हणून असं म्हणतात ना की मित्र कसा असावा, मैत्री कशी असावी सुदामाची आणि कृष्णाची. कृष्ण सुदामा मित्रता देती है संदेश, ऊच नीच से दूर रहे मित्रों के परिवेश. इथं गरिबी आणि श्रीमंती मैत्रीमध्ये नसते. म्हणून मित्र कसा असावा? सुदामासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा,
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
चुकणार नाही जीवनभर कोणी, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी,
वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी.
एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा,
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असा मित्र पाहिजे, लक्षात घ्या. संकटकाळी उभा राहणारा, त्याला तर सगळंच ज्ञान होतं. नंतर पाऊस पडला, थंडी सुरू झाली, दात कडकडायला लागले म्हणे. चणे खाल्ले, पण खाल्ले मित्रासाठी खाल्ले, लक्षात घ्या. नंतर सुदामा निघाला आपल्या सुदामपुरीकडे, तर सुवर्णाची त्या ठिकाणी सुदामपुरी घर झालेलं आहे, लक्षात येत नाही. दिलं तर एवढं मुठभर, त्याच्या बदल्यात करोडोची त्या ठिकाणी ती सुवर्णाचा महल दिलेला आहे. म्हणून त्याला अगोदर त्या देवाला द्यावा लागतं, त्याच्या बदल्यात हजारो पटीने, लाखो पटीने तो देत असतो, लक्षात घ्या. अशी सुदामासारखी आणि द्वारकानाथासारखी मैत्री पाहिजे, लक्षात घ्या. खुशबू जैसे दोस्त है महके चारों ओर, रिश्तों के इस रात में मित्र उगती है भोर. त्याला मैत्री म्हणतात की रात्र कशी निघून जाते कळत नाही, लक्षात घ्या. नाहीतर आमची मैत्री अशी आहे की अनेक लहानपणापासून मैत्री असणारी, क्षणामध्ये आमची मैत्री संपते. घाणेरडं राजकारण जर आलं ना गावामध्ये, एका मिनिटात आमची मैत्री संपते. थू तुमच्या मैत्रीवरती. अरे कुठलाही नेता असू द्या, कुठलाही पक्ष असू द्या, पण मैत्री विसरली नाही पाहिजे. आम्ही तर मारामारीला येतो, सगळं विसरून जातो. जातो का नाही? कुणाला कोणचा पक्ष आवडतो, कुणाला भाजप आवडतो, कुणाला राष्ट्रवादी आवडते, कुणाला शिवसेना आवडते, आवडू द्या. माझ्या शंभूराजांचं एक वाक्य आहे, कुणाला कोणचा पक्ष आवडतो तो आवडू द्या, मतभेद असावा पण मनभेद नसावा, लक्षात घ्या. कुणाला काय आवडतं आवडू द्या, पण मनाचा भेद नाही पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये भेद येईल ना, त्या दिवशी सगळं संपलेलं आहे. म्हणून नीतिशतकामध्ये असं म्हटलेलं आहे की आरंभ गुर्वी क्षयनी क्रमेण, लघ्वी पूर्वी वृद्धी मतीच पश्चात, दिनश्च पूर्वार्ध परार्ध भिन्ना, छायेव मैत्री खल सज्जनानाम. मैत्री कशी असावी? ऐका ऐका 2 मिनिटं, एकाच मिनिटात मी तुम्हाला मैत्री सांगतो कशी असावी. की आरंभ गुर्वी दिनश्च पूर्वार्ध परार्ध भिन्ना. ज्यावेळेस सूर्य उगवतो पूर्वेकडून, त्यावेळेस सावली कोणत्या दिशेला असते? बोलत जा, काही बी नाही कळत. कोणत्या दिशेला? पश्चिमेला असते. आणि कशी असते? लांबलचक असते. आणि नंतर ती काय होते? कमी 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 होत जाते आणि सूर्य माथ्यावरती आल्यानंतर लुप्त होते.
तर ह्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आरंभी गुरुवी क्षयणी क्रमेण, म्हणजे पहिल्यांदा लांब सावली असते, नंतर कमी कमी होत जाते. अशी दुर्जनांची मैत्री असते. पहिल्यांदा तर खूप मैत्री दिसते, पण नंतर काय होते? कमी कमी होत जाते. आणि दुपारच्या नंतर सूर्य ज्यावेळेस पश्चिमेकडे जातो त्यावेळेस सावली आता कुठे पडलेली आहे? दुपारी 1 वाजता थोडी कमी असते, 2 वाजता थोडी वाढते, 3 वाजता अजून वाढते, 4 वाजता, 5 वाजता लांब गेलेली सावली. बघा सावली किती लांब गेलेली. तशी सज्जनाची मैत्री असते कधी दुपारच्या सावलीसारखी, अशी वाढत वाढत जाणारी पाहिजे. पण आमची मैत्री कशी आहे? सकाळच्या सावलीसारखी कमी कमी होत जाते. म्हणून सावली कशी पाहिजे? दिनस्य पूर्वार्ध परार्ध भिन्ना छायेव मैत्री खल सज्जनानम. सज्जनासारखी मैत्री पाहिजे, त्या दुर्जनासारखी नाही. सकाळची सावली दिसते तर लांबलचक, पण कमी होत जाते. कमी होणारी मैत्री नाही पाहिजे, वाढत जाणारी मैत्री पाहिजे. म्हणून आम्हाला कृष्ण भगवंताची आणि सुदामाची मैत्री आम्हाला संदेश देते. या ठिकाणी कृष्ण निज धामाला गेले. आमच्या महाराजांचं म्हणणं होतं ती कथा घ्या, पण बघा आता वेळ झाला. या ठिकाणी सांगावं तर पुष्कळसं काही, पण या सार कथेचं हे आहे की राजा परीक्षिती 7 दिवसामध्ये उद्धारलेला आहे. लक्षात घ्या, 7 दिवसामध्ये त्याला भागवत कथा सांगितली. भागवत कथा श्रवण करता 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 त्याच्या सगळे संसारातले पाशबंध गळून पडलेले आहेत आणि त्या कृष्णनाथाच्या स्वरूपाची प्राप्ती झालेली आहे. ज्याप्रमाणे महाराज म्हणतात ना, तुका म्हणे आळी जेवी नुरेची वेगळी, चिंतिता चिंतिता ते सारखा होय. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, भिंगुरटी असते, चिंतन करते त्याच्या स्वरूपासारखा. तसा हा राजा परीक्षिती त्याच्या स्वरूपाला पात्र झालेला आहे. त्या राजा परीक्षितीचा उद्धार झाला. आपलाही आपण त्या भगवंताला प्रार्थना करा की जसा त्या राजा परीक्षितीचा भागवत कथा, कृष्ण कथा श्रवण करता करता त्या ठिकाणी उद्धार झाला, तसा माझाही उद्धार व्हावा. आणि खूप काही नाही, पण जसं सुदामानी देवाला काहीतरी दिलं, त्याच्या बदल्यात सुवर्णाची नगरी देवाने दिली, तसं या सगुण भक्तीमध्ये आपल्या इथं जे सुदामा झालेले आहेत ना, त्यांच्या झोळीमध्ये पहा जर काही देता आलं तर.
थोडंफार जर या संसारामध्ये जर देण्याचा प्रयत्न केला ना, तर त्याच्या लाखोपटीने देव देत असतो. इथं जर हात लांबवला ना, तर देव देण्यासाठी हात लांबवत असतो. इथं जर हात आकडला तर देवाचा हात आकडत असतो, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून मी तुम्हाला ही कथा सांगतोय. ऐका, ऐकत ऐकत दान करा, ऐकत ऐकत दान करा. म्हणून एका कवीने असं म्हटलेलं आहे, मिलन आज तक था हमारा तुम्हारा, मिलन आज तक था हमारा तुम्हारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, रही जिंदगी तो.
मिलन आज तक था हमारा तुम्हारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
7 दिन का हमारा तुम्हारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा, मिलन 7 दिन का हमारा तुम्हारा.
सब भक्तों से मेरा कहना,
सब भक्तों से मेरा कहना.
भूल चूक की माफी देना.
भूल चूक की माफी देना.
तुमसे बिछड़ना हमको गवारा.
तुमसे बिछड़ना हमको गवारा.
रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. मिलन सात दिन का हमारा तुम्हारा.
मिलन सात दिन का हमारा तुम्हारा. मिलन सात दिन का हमारा तुम्हारा.
कथा श्रवण को भूल न जाना. प्रभु चरणों में ध्यान लगाना.
जय हो. ओ प्रभु चरणों में ध्यान लगाना.
इससे बनेगा मुकद्दर तुम्हारा.
इससे बनेगा मुकद्दर तुम्हारा.
रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. मिलन सात दिन का हमारा तुम्हारा. हमारा तुम्हारा.
मिलन सात दिन का हमारा तुम्हारा, रहे जिंदगी तो मिलेंगे दोबारा. 7 दिवसापासून या ठिकाणी अतिशय रमणीय वातावरणामध्ये ही श्रीमद् भागवत कथा आनंदामध्ये संपन्न झाली.